ब्राह्मण संघाच्या वतीने चोपडा येथील बहुभाषिक परशुराम जन्मोत्सव समिती, बहुभाषिक ब्राह्मण समाज या मंडळाला परशुरामाची मूर्ती देण्यात आली. त्या मूर्तीचं चोपडा शहरात छत्रपती शिवाजी महाराज चौकात ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजी करत मोठ्या उत्साहात व जल्लोषात स्वागत करण्यात आलं. आगमन व स्वागत सोहळा संपन्न झाल्यानंतर मूर्तीचं प्रस्थान गांधी चौक येथील रोकड बालाजी मंदिर येथे नेण्यात येणार असल्याचे परशुराम जन्मोत्सव समितीचे पदाधिकारी यांनी सांगितले.
चोपडा बहुभाषिक ब्राह्मण समाज या मंडळाला बहुभाषिक ब्राह्मण संघ जळगाव यांच्याकडून परशुरामाची मूर्ती ही देण्यात आलेली आहे. जळगाव बहुभाषिक ब्राह्मण समाजातर्फे साधारणतः 10 तालुक्यांना मूर्ती देण्यात आलेली होती. त्यामध्ये चोपड्याची वर्णी लागलेली आहे. आम्ही काल रोजी सायंकाळी मूर्ती आणली, परंतु वेळेअभावी मी काल स्वागत सोहळा करू शकलो नाही. त्यामुळे आज सकल ब्राह्मण समाजाच्या वतीने आता संध्याकाळी आम्ही भगवान परशुराम मूर्तीचं या छत्रपती शिवाजी महाराज चौकात आम्ही स्वागत सोहळा आयोजित करीत आहोत. या ठिकाणी ढोल ताशाच्या गजरात, फटाक्यांच्या आवाजात आम्ही मूर्तीचं स्वागत करणार आहोत. त्यानंतर औक्षण करणार आहोत आणि इथला सर्व कार्यक्रम संपल्यानंतर सदर भगवान परशुरामाची मूर्ती ही रोकड बालाजी मंदिर गांधी चौक येथे ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर उद्या शोभा यात्रा ठेवण्यात आलेली आहे. त्यासाठी सकल सर्व ब्राह्मण समाज शोभायात्रेसाठी उपस्थित राहील आणि सर्वांच्या उपस्थितीत भगवान परशुरामाची मूर्ती हिची शोभायात्रा काढली जाईल.
नवी मुंबई पोलीस परिमंडळ 1 वाशी यांच्या मार्फत 10 पोलीस ठाणे अंतर्गत कार्यरत असणाऱ्या शाळा, महाविद्यालय, शैक्षणिक संस्था यांच्याकडून महाराष्ट्र शासनाद्वारे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेकरिता करावयाचे उपाययोजनाबाबतच्या अंमलबजावणी करण्यासाठी आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेकरिता यांचे थर्ड पार्टी ऑडिट करून घेण्याच्या सूचना पोलीस उपायुक्त पंकज दहाने यांनी दिल्या.
आज नवी मुंबई झोन 1 हद्दीतील सर्व ज्या परिसरातील शाळा आहेत, कॉलेजेस आहे, यांचे जे मुख्याध्यापक आहेत, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह स्टाफ आहे, यांची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. यामध्ये मुख्यतः शासनाने 2024मध्ये ऑगस्टमध्ये जे सर्क्युलर दिलेलं आहे त्याचं तंतोतंत पालन करण्यासंदर्भातल्या ज्या काय सूचना शासनाने दिलेल्या आहेत त्याचे सर्वांना माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सर्व शाळांना त्यांच्या शालेय परिसराची विद्यार्थ्यांच्या सुरक्षा आणि सेफ्टी अँड सिक्युरिटीसाठी जे काय परिसराचं जे आहे ते थर्ड पार्टी ऑडिट करण्याचे निर्देश सर्व शाळांना देण्यात आलेले आहेत.
जळगावला येणारी ST bus Ahuja नगर स्टॉपजवळ ट्रकने कट मारल्यामुळे समांतर रस्त्याच्या खड्ड्यात उतरली. सुदैवाने बस झाडाझुडपांमध्ये अडकली आणि मोठा अनर्थ टळला. बस पलटी होऊन खड्ड्यात पडली असती तर मात्र मोठी दुर्घटना झाली असती. बसमध्ये 40 ते 50 प्रवासी होते, मात्र कुणालाही दुखापत झाली नाही. ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला असून अपघातामुळे प्रवासी व चालक वाहक घाबरले.
नेमका कसा अपघात झाला बसचा?
मी माझ्या माझ्या साईडला येत होता थड मारून आणि समोरून ट्रकवाला जोरात आला आणि डायरेक्ट अंगावर मला वाचायचं पर्याय नाही होता, खाली उतरायला लागला तर ब्रेक मारला तर लेफ्ट साईडला गेली साहेब गाडी.
बरं, किती प्रवासी होते?
प्रवासी 40 एक प्रवासी असतात.
कुठून कुठे जात होती बस?
मी निंबोऱ्यावरतून जळगावला येतो.
बरं, कोणी जखमी झालंय अपघातात?
नाही, कोणालाच काही लागलं नाही सर, एकदम हळूहळू बस होती ना, पण मग ब्रेक मारतात लेफ्ट साईडला गेली गाडी.
बरं बरं. मग तो ट्रकवाला थांबला नाही, पळून गेला?
नाही थांबला नाही, पडून गेला तो.
आपलं नाव?
रमेश दिगंबर चौधरी.
होतं ना, एकदम ट्रकवाला अंगात घुसला, कट मारला त्यांनी.
हां हां, बरं.
वाचवण्यासाठी ड्रायव्हरने लेफ्ट साईडला मारली.
किती प्रवासी होते?
25 प्रवासी.
बस कुठून कुठे जात होती?
निंबोऱ्याहून जळगाव.
निंबोरा कुठलं?
आपलं एक सतखेडा निंबोरा.
सर, कोणी जखमी नाही आहे ना?
नाही, काहीच नाही, कोणाला काय लागलं.
आपलं नाव?
गोपाल सूर्य.
नेमकं
नेमकं साहेबांना ते एकदम गाडी अशी अशी मग मध्ये उतरली.
हां हां. कोणी जखमी झालंय का?
हा नाही, कोणाला लागली माहिती.
जखमी झालंय कोणी, लागलंय कोणाला?
जम्मू काश्मीर येथील पेहलगाममध्ये दहशतवाद्यांकडून झालेल्या भ्याड हल्ल्यानंतर संपूर्ण देशातून संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. देशभरात पाकिस्तान विरोधात जोरदार आंदोलन करण्यात येत असून आज शिवसेना शिंदे गटाकडून पद्मानगर येथे निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेना शिंदे गटाकडून पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत पेहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याच्या दहशतवाद्यांकडून निषेध करत श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे अनेक कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
शिवसेना मुर्दाबाद, मुर्दाबाद! खत्म करो, खत्म करो आतंकवाद, खत्म करो, खत्म करो, खत्म करो, खत्म करो, खत्म करो!
जय महाराष्ट्र. मैं भी एक मुस्लिम हूँ, मेरा नाम है नूरुन्निसा और हमारी जो है वहाँ पे जो मुस्लिम भाई ख़त्म हुए उनका बहुत सहयोग कर रही है। ये हिंदू मुस्लिम पक्ष नहीं होना चाहिए। ये जो भी हुआ है बहुत गलत हुआ है। हिंदू मुस्लिम पक्ष बिल्कुल नहीं है, यहाँ सब एक मिलजुल के रहते हैं, मगर फिर भी हिंदुओं को पूछ पूछ के मारा गया, ये बहुत गलत चीज़ है। इसके हम निंदा करते हैं, हम इसके खिलाफ हैं। पाकिस्तान को उसकी करनी की सज़ा ज़रूर मिलनी चाहिए। पाकिस्तान ने बिल्कुल गलत काम किया है, ये सही नहीं है। हम किसी भी आतंकवाद को बढ़ावा नहीं दे सकते। आतंकवाद की कोई जात नहीं होती है। आतंकवाद सिर्फ मारने से मतलब रखता है, उसको ना हिंदू दिखता है ना मुस्लिम दिखता है। तो जो भी पाकिस्तान में उसके लिए हम उसके खिलाफ है और पाकिस्तान को इसकी सख्त से सख्त सजा मिलना चाहिए। जय हिंद, जय महाराष्ट्र।
साहेब जिवंत राहिले असते आणि बाळासाहेब ठाकरे जिवंत राहिले, त्या पाकिस्तानाला हे नका वाटून देऊ की महाराष्ट्र पोरका झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये आताही असे वीर जवान झालेले आहेत. शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, इथे काही चालणार नाही असं त्या लोकांना दाखवून द्यायला पाहिजे. मी शिंदे साहेबांजवळ ही विनंती करते आणि फडणवीस साहेबांना सांगते, अशा अशा बांगलादेशीला आणि मुसलमानाला इथून चुनून चुनून म्हणजे पाकिस्तानाला हाकलून टाका इथून, त्यांना इथे ठेवायची काही गरज नाहीये. आपला देश त्यांना का पाळायला पाहिजे, का आपल्या देशात त्यांना इथं राहायला द्यायला पाहिजे? मी म्हणते त्या लोकांना इथून हाकलून टाका. पाकिस्तान बांगलादेशी जे आलेले आहेत आणि बांगलादेशमध्ये खूप अत्याचार होतो हिंदूवर, हे गलत आहे. आम्ही सर्व बांधवांना, सर्व हिंदूंना ह्या याच्यामध्ये मी सांगते यायला पाहिजे. हर घरातली महिला या घरामध्ये जागृत झाल्या. काय बघितलं त्या मुलीने जे तिचा 6 दिवस झाला होता लग्न होऊन, काय त्या मुलीची अवस्था झाली असेल, काय त्या लोकांची पाकिस्तान तिथे त्याने विचारून हमला केलेला, हे गलत आहे ना. या शिंदे सरकारना मी सांगते की यांचा निवडून निवडून बदला घ्या आणि मोदी सरकारना पण माझी कळकळीची विनंती आहे की निवडून निवडून बदला घ्या. पाकिस्तान तर भडवा आहेच हो, ते तर आपण माहिती आहे, चोरून हमला करलेला आहे तो.
सामने वार नहीं करेगा.
पहिले तर मी आपल्या सर्वांना सांगतो का 22 तारखेला पहलगाममध्ये काश्मीरमध्ये जो आतंकवादी हमला झाला त्याचा मी पहिले निषेध करतो. आणि ज्यामध्ये हमल्यामध्ये जे आपले पर्यटक भाऊ बहीण जेही कुठल्याही धर्माचे होते त्यांचा निर्घृण त्यांची हत्या केली गेली, त्यांच्यावर भ्याड हल्ला केला, त्याचा मी निषेध करतो. आणि त्याच्यामध्ये जे मृत पावले त्यांना मी शिवसेना भिवंडीच्या वतीने त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो. आपल्या माध्यमातून मी आमचे शिंदे साहेब यांना मी विनंती केली का या जो आतंकवादी जो हल्ला झालेला आहे त्याचा भ्याड हल्ल्याचा आपण नुसता निषेध करून चालणार नाही, तर त्यांना आपल्याला त्यांच्याच भाषेमध्ये आपल्याला त्यांना उत्तर द्यावं लागेल. आणि त्यांनी नरेंद्र मोदींकडे हे निवेदन करावं का या जो हल्ला केला आहे हा हल्ला पुन्हा न घडण्यासाठी त्यांच्या पुढच्या 10 पिढ्या जरी उतरल्या तरी असा पुन्हा ते हल्ला करणार नाही, अशी कडकच्या कडक कारवाई पाकिस्तान आणि दहशतवादी संघटनेवर करायला पाहिजे.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मुंबईचे ईडी कार्यालय आग लागली यावर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. 10 वर्षात विरोधकांना जेरीस आणण्याकरिता, विरोधकांना जेलमध्ये टाकण्यासाठी, विरोधकांना त्रास देण्यासाठी, त्यांना पक्षांतर करण्यास बाध्य करण्यासाठी या कार्यालयाचा उपयोग झाला आहे. आता त्यांच्या विरोधात कुठलेच पुरावे नाही. हा कांगावा करण्यासाठी ईडीने आपले कार्यालय जाळून टाकले.
सब गोलमाल है भाई, सब गोलमाल है, सीधे रस्ते की ये टेढ़ी चाल है, सब गोलमाल है, अशा म्हणण्याचा आज प्रसंग शेवटी आलाच आणि ईडीने आपले कार्यालय, स्वतःचेच कार्यालय जाळून घेतले. गत 10 वर्षांमध्ये विरोधकांना जेरीस आणण्याकरता, विरोधकांचा आवाज दाबण्याकरता, विरोधकांना जेलमध्ये टाकण्याकरता, विरोधकांना पक्षांतर करण्याकरता बाध्य करण्यासाठी ईडी या कार्यालयाचा वापर झाला आणि आता कुठलेच पुरावे नाहीत. हा कंगावा करण्याकरता आग लावून आता हे मोकळे झालेले आहेत. राजकीय कारस्थान कसं असतं याचा हा एक अत्यंत दृष्ट नमुना आहे.
सोलापूर विमानतळावरून विमानसेवा 26 मे पासून सुरू होणार, तर 16 मे पासून विमानसेवेची बुकिंग सुरू होणार असून आठवड्यातून 2 दिवस सोलापूर गोवा विमानसेवा असणार, तर सोमवार आणि शुक्रवार गोव्यासाठी असणार उड्डाण. सोलापूर विमानतळ विमानसेवेसाठी पूर्णपणे सज्ज असणार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे वक्तव्य.
नमस्कार, मी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद. आता सोलापूरपासून गोवाचे फ्लाईट्स आता 26 मेला सुरू करण्याची ईमेल फ्लाय 91 कंपनीने आम्हाला दिलं आहे. त्यामध्ये सोमवार आणि शुक्रवार हे 2 दिवस सोलापूरपासून गोवा आणि गोवापासून सोलापूरचे फ्लाईट सुरू होणार आणि आम्हाला खात्री आहे की एक वेळी सोलापूर गोवाचे फ्लाईट सुरू झाले, त्याचे काही दिवस नंतर सोलापूर बॉम्बेचे पण फ्लाईट्स लवकरच सुरू होणार. धन्यवाद. ठीक आहे.
गोंदिया जिल्ह्यात काल सायंकाळी वादळी वाऱ्यांसह अवकाळी पावसाने हजेरी लावली. या पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. विशेषतः आंबा बागांमध्ये फळे झाडावरून गळून पडल्याने लाखो रुपयांचे नुकसान झाले. काही भागात गारपिटीचेही प्रमाण दिसून आले असून शेती पिकांना मोठा फटका बसलाय. शेतकऱ्यांनी कर्ज काढून केलेली फळबागांची लागवड अवकाळी पावसाने उद्ध्वस्त केली आहे. आंब्याची फळे जमीनदोस्त झाली असून बाजारात येण्याआधीच फळांचे मोठे नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. आज सकाळपासूनही जिल्ह्यात ढगाळ वातावरण आहे, तर काही भागात रिपरिप पावसाचा जोर कायम आहे. हवामान खात्याने पुढील 2 दिवस हवामान अस्थिर राहण्याचा इशारा दिलाय. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना आर्थिक मदतीसाठी पावले उचलावीत अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे.
काल पडलेल्या अचानक पावसामुळे माझ्या शेतातले जे फळबाग आंब्याचे फळबागची शेती आहे, या शेतीचे प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. यामध्ये नीलम प्रकारचा जो आंबा आहे, नीलम आंबा खूप प्रमाणात झडलेला आहे. तो आकाराने मोठा झालेला आहे. एक ते 1.5 किलोचा होतो, 1 ते 1.25 किलोपर्यंत आंबा होतो, परंतु तो अर्धा अर्धा पाऊण किलोचा आंबा झालेला आहे. त्याच्या वजनामुळे की काय माहीत नाही, पण जो जोराचा सुसाट्याचा वारा सुटला होता त्या वाऱ्यांमुळे आणि गारयुक्त पाणी पडल्यामुळे खूप प्रमाणात नुकसान झालेलं आहे. फळगळती झालेली आहे. आपण पाहू शकता हे खूप प्रमाणात फळ गळलेलं आहे. एकच नाही तर असे बहुत सारे आंब्याचे झाड आहेत, त्या झाडाखाली असे तुम्हाला खूप प्रमाणात फळ गळलेला दिसेल. मी शासनाला विनंती करेन की जे वेगवेगळ्या प्रकारचे फळबाग शेती करतात त्या शेतकऱ्यांना असे नैसर्गिक जे नुकसान होते त्या नुकसानाच्या काहीतरी भरपाई द्यावा शासनाने, जेणेकरून शेतकरी वेगवेगळ्या प्रकारचे पीक घेण्यास तो धजावणार नाही, एवढी विनंती आहे शासनाला.
जवळपास किती किती रुपयाचं नुकसान झालं आहे?
जवळपास माझ्या शेतातला 1 ते 1.5 लाख रुपयाचा नुकसान झालेलं आहे. 1 ते 1.5 लाख रुपयेपर्यंतचे आंबे खूप झडलेले आहेत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बघत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.